मित्रांनो, बरेच बांधवांचे प्रश्न होते किंवा बरेच बांधव आम्हाला कॉल करता आणि विचारत राहता की बुवा आम्हाला पापड उद्योग करायचा आहे, मसाला उद्योग करायचा आहे, तुम्ही कशी सुरुवात केली किंवा आम्हाला काय करता येईल. तर मित्रांनो, आम्ही ज्या पद्धतीने पापड उद्योग सुरू केला होता तर सवितासुद्धा म्हणत होती की माझं शिक्षण झालेलं आहे आणि माझ्याजवळ एवढे अनुभव आहेत, तर मला असं वाटत नाही की मी कोणाच्या शेतात जाऊन निंदात बसायचं बा. तर मी स्वतः माझा उद्योग सुरू करतो करते आणि मलासुद्धा काहीतरी उद एक उद्योजिका व्हायचं आहे, एक यशस्वी उद्योजक व्हायचं आहे. तर तेव्हा मी सांगितलं की मी तर इलेक्ट्रॉनिकचं काम करतो, मी तुला जास्त वेळ देऊ शकत नाही किंवा तुला काही मदत करू शकणार नाही. तर तेव्हा मला सविता सांगत होती की तुम्ही फक्त एखादी आपण बिझनेस शोधू, त्याची लिंक आपण बघू आणि जर आपल्याला त्याच्यामध्ये वाटलं की आपण यामध्ये काम करू शकतो तर मग काय हरकत आहे करायला. तर आम्ही अशा प्रकारे पापड उद्योग सुरुवात केली. तर ज्यावेळेस पापड उद्योगाला सुरुवात केली तर तेव्हा एवढे आमच्याजवळ कस्टमरसुद्धा नव्हते, खूप कमी कस्टमर होते. आम्ही अगदी दोन तीन कस्टमरांपासून सुरुवात केली होती तेव्हा. आणि आज जर तुम्ही म्हणाले तर बरेच कस्टमर आमच्याजवळ आहेत. आमच्याजवळ माल अपुरा पडतो, आम्ही एवढा माल कस्टमरांना देऊ शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही एक हजार रुपयापासून पापड उद्योगाला सुरुवात करू शकता. अशी काही गरज नाही की पापड उद्योगाला खूप पैसे पाहिजे बुवा. पापड उद्योग हा असा उद्योग आहे की तो अगदी तुम्ही हजार रुपयापासून सुरुवात करू शकता त्याला. असं काही गरज नाही की खूप मोठा खर्च करावा लागेल आ आवाढव्य आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये खूप पैसे कमवू शकाल बुवा, अशी काही गरज नाही. तुम्ही अगदी कमी पैशामध्ये त्याच्यापासून सुरुवात करू शकता. तर
ज्यावेळेस आम्ही पण हा बिझनेस सुरू केला त्यावेळेस सुद्धा आम्हाला पण भरपूर अडचणी आल्यात आणि आम्ही पण भरपूर बाहेर असं जे उद्योगवाले होते त्यांना आम्ही भेट दिली, पण असं सर्वजण कोणी असं मोकळं कोणी बोलत नाही किंवा मोकळं कोणी सांगत नाही. तर आज आम्हाला तीच आयडिया आली की आपण सुद्धा ताईंना किंवा दादा कोणी असेल त्यांना जर काही अडचणी असतील तर आपण त्यांना माहिती देऊ शकतो. तर तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत शेअर करू शकतात, आम्ही तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करू शकतो. तर प्लीज सांगा तुम्ही तुमचे जर काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता आम्हाला. आणि दिवसभरामध्ये आम्हाला भरपूर फोन येतात की आम्हाला मार्गदर्शन करा किंवा आम्हाला काही माहिती सांगा. तर आम्ही दिवसभरामध्ये असं आठ दहा जणांचा फोन येतो आणि प्रत्येकाला आम्ही एवढं बोलू शकत नाही दिवसभरामध्ये. आमचं पण काहीतरी काम असतं, उद्योग असतो. तर आम्ही संध्याकाळी नऊ वाजता त्याच्यासाठीच आम्ही लाईव्ह आलो. तुमचे जे काही प्रश्न असेल तुम्ही मांडू शकतात, आमच्यासोबत शेअर करू शकतात. तर तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही पटकन सांगू शकता आम्हाला. आणि थोडा नेटवर्कचा काही प्रॉब्लेम आहे इकडे, त्याच्यामुळे थोडंसं
नेटवर्कचा सुद्धा इश्यू आहे,
हां त्याच्यामुळे
त्याच्यामुळे सुद्धा अडचण येते.
आणि आम्ही सुरुवातीला असं घरगुतीच बनवलं पाहिजे. आम्ही एक दोन वर्ष फक्त आम्ही सुरुवात केली. आम्ही सुरुवात केल्यानंतर आम्हाला समजलं.
लाईक करा म्हणजे आम्हाला लक्षात येईल कोण कोण आहे लाईव्हला. लाईक केलं नाही तर आम्हाला लक्षात येणार नाही लाईव्हला कोण कोण आहे नाही आहे.
येणार.
तर माझी विनंती असेल मित्रांनो की तुम्ही लाईक करा, तेव्हाच आम्हाला लक्षात येईल की कोण कोण लाईव्ह आहे. आज खूप म्हणजे पहिला दिवस आहे आज आयुष्यातला की आम्ही लाईव्ह येतोय. नऊ वाजून अठरा मिनटं झालेली आहे, अजून कोणी लाईव्ह आलेलं नाही.
खराब. चला.